दरवर्षी स्वराचा वाढदिवस व जागतिक रक्तदाता पंधरकवडा निमित्ताने ग्रामीण भागातील शिबिरांचे प्रमाण लक्षात घेऊन तसेच महाविद्यालय सुट्टीचे सत्र यामुळे या काळात रक्ताचा तुटवडा हा बऱ्याच प्रमाणात जाणवतो. तसेच कोरोना परिस्थितीमुळे रक्तदानाचे घटते प्रमाण लक्षात घेऊन जिल्हा सामान्य रुग्णालय रक्तपेढी जनसंपर्क अधिकारी उमेश आगरकर यांनी कोरोना योद्ध्यांच्या सन्मानार्थ तातडीचे रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिराचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हाधिकारी यांनी दखल घेत जनतेला आवाहन केले, ही महत्त्वपूर्ण बाब ठरली. डॉक्टर प्रमोद निर्वाणे, जिल्हा शल्य चिकित्सक doctor Satish Humne, doctor Ashish Waghmare, Shrikrishna Tokse, art of living जिल्हा विकास समिती सदस्य उमेश गिलोरकर, आर्ट लिव्हिंग प्रशिक्षक सूरज भोयर, अजय खेडकर, आस्था संस्था सदस्य Jaipal Uttamani, Chetan Dhanorkar, Gulab Bagh, blood donor group Amravati, Shivraj Tekade, J C I corporate यांच्या मार्गदर्शनात शिबिर संपन्न झाले. रक्ताचा तुटवडा भरून काढण्याकरिता जागतिक रक्तदाता पंधरकवडा व स्वराच्या वाढदिवसानिमित्त सदर शिबिर संपन्न झाले. ज्येष्ठ नागरिक सभागृह, श्री संत गजानन महाराज मंदिरामागे, खापर्डे बगीचा, अमरावती येथे आस्था बहुउद्देशीय संस्था व विविध संस्था संघटना यांच्या वतीने हे शिबिर यशस्वी झाले. शिबिराचे उद्घाटन डॉक्टर प्रमोद निर्वाणे यांनी केले. श्रीकृष्ण टोकसे, शिखर परिषद सदस्य doctor Satish Humne, doctor Shrikant Mahalle, doctor Ashish Waghmare, doctor Avinash Ukade, doctor Prashant Shingvikar, Amravati Vidyapeeth, Rajesh Pidadi, सामाजिक कार्यकर्ता आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर प्रमोद निर्वाणे यांनी आगरकर दाम्पत्य त्यांच्या सेवा कार्यावर प्रकाश टाकून कौतुक केले आणि प्रतिपादन व्यक्त करून सर्व सदस्यांचे आभार मानले. आगरकर दाम्पत्य दरवर्षी मुलीच्या वाढदिवसाला तिथली सीमा हिमोफिलिया, सिकल सेल व इतर रुग्णांकरिता रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन विशेष शिबिराचे आयोजन वेळोवेळी करतात, त्याकरिता त्यांचे कौतुक केले. मुलीच्या वाढदिवसाचे औचित्य साधत गेल्या आठ वर्षापासून सातत्याने शासकीय रक्तपेढीकरिता परंपरेनुसार रक्तदान शिबिर आयोजित करणाऱ्या आगरकर दाम्पत्यांचे कार्य हे आदर्श आहे, असे मत व्यक्त करून एकशे दोन रक्तदात्यांचे आभार मानले आणि कोरोना काळात रोगप्रतिकारशक्ती वाढविण्याकरिता ध्यानधारणा, योगासनाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केले.
आपण सर्वांनी माझ्या वाढदिवसानिमित्त रक्तदान केले याकरिता मी सर्वांची खूप आभारी आहे. कोरोना काळात आपल्या सर्वांना काळजी.
घेणं गरजेचे आहे. हिंदुस्तान ही नहीं बल्कि सारी दुनिया इस समय कोरोना वायरस से जूझ रही है और हमें ज़रूरत है जागरूकता की. कोरोना वायरस से बचाव संभव है, जैसे कि बार बार अपने हाथों को साबुन से अच्छे से धोएं, अपने गंदे हाथ चेहरे पर मत लगाइए और साथ ही साथ छींकते या खांसते समय रुमाल का इस्तेमाल करें. भीड़ भाड़ वाली जगह पे जाने से बचें. यही छोटी छोटी सावधानियां हैं जो आपको कोरोना वायरस से दूर रखेगी और खुशियां हमेशा बनी रहेगी. Thank you.
आपण दरवर्षीप्रमाणे आस्था बहुउद्देशीय संस्था, आर्ट ऑफ लिव्हिंग संस्था, त्याचबरोबर अमरावती रक्तदाता संस्था, गुलालबाग ब्लड डोनर व जेसीआय कॉर्पोरेट यांच्या वतीनं आपण कुमारी स्वरा आगरकर हिचा वाढदिवस दरवर्षी आपण तिच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेतो. आज ते तातडीची अडचण लक्षात घेऊन, रक्ताची अडचण लक्षात घेऊन आपण शिबिर आयोजित केलं आणि हे शिबिर प्रामुख्यानं या कोविड काळामध्ये जी आपल्याला सेवा दिली, डॉक्टर, पोलीस, अन्नदाते, सफाई कर्मचारी या पद्धतीने ज्यांनी ज्यांनी हा लॉकडाऊनच्या दरम्यान जी जी आपली सेवा, जे जे योगदान या राष्ट्रीय आपत्ती दरम्यान दिली त्यांना समर्पित स्वरूपाचे हे रक्तदान शिबिर होते. आणि मला सांगताना अत्यंत अभिमान वाटतो की अत्यंत कमी वेळात हे आयोजित करण्यात आलेल्या शिबिरामध्ये एकूण एकशे दोन रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्या रक्तदात्यांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आज या, अ, माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान करून या जीवनदायी कार्यामध्ये सहभागी झाला, या छोट्याशा विनंतीला मान दिला. त्याचबरोबर रक्ताचा तुटवडा हा गंभीर असताना आपण हा शिबिर आयोजित करण्याचा प्रयत्न केला. पुनश्च आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि हे शिबिर यशस्वी होण्याकरता प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्य करणाऱ्या रक्तदात्यांचा, त्याचबरोबर रक्तदाते यावे म्हणून प्रयत्न करणाऱ्या सर्वांचा, संस्थांचा, मित्रपरिवारांचा मी या ठिकाणी आभार मानतो. प्रामुख्याने हे शिबिर यशस्वी होण्याकरता जे प्रयत्नशील राहिलेले आहे श्री सूरजजी भोयार, उमेशजी गिलोरकर, जयपाल उत्तमानी, बरखा बोजे, श्री रोहित बरखा, अ, अपर्णाताई सवई, आकाशजी खंगार, मनोज जाशेकर, आकाश कविटकर, कृष्णा चतुर्वेदी, श्री गजानन इंगळे, मंगेश उमप, श्री संदेश वानखडे यासारख्या अनेक मित्रपरिवारांनी, अ, पितृतुल्य मातृतुल्य मंडळींनी या शिबिर यशस्वी होण्याकरता प्रयत्न केले आणि यांच्यामुळे हे शिबिर यशस्वी झाले. ते माझे रक्तदाते अत्यंत कमी वेळेत तात्काळ आपण रक्तदानाकरता तयार झाला. भविष्यातही अशा अडचणीच्या काळामध्ये रक्तपेढीला मदत म्हणून आमच्या हाकेला आपण होऊ द्यावी याच अपेक्षेत पुनश्च एकदा माझ्या मुलीच्या वाढदिवसाला सदैव स्मरणात राहणारी रक्तदाना स्वरूपाची मंगलभेट, जीवनदायी भेट रुग्णांकरता आपण रुग्णांची गरज लक्षात घेऊन केली, त्याकरता मी पुनश्च आपले आभार मानतो.
Vidarbha news bureau, Amravati.